नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, कृष्णा पाटील यूट्यूब चॅनलमध्ये सर्वांचं स्वागत. आज आपण खूप मोठी अपडेट बघणार आहोत की राज्याच्या सार्वजनिक आरोग्य विभागामध्ये तेरा हजार तीनशे सत्याहत्तर रिक्त पदाची लवकरच जाहिरात येणार आहे. तर त्या जागेमध्ये शैक्षणिक पात्रतेमध्ये भरपूर बऱ्यापैकी जो काही बदल झाला आहे ते आज आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. तर जे विद्यार्थी मित्र नवीन आहेत त्यांनी चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक आणि शेअर करा, जेणेकरून रोज आपण नऊ वाजता लाईव्ह येतो त्याचे तुम्हाला व्हिडिओ आणि लाईव्ह तुम्हाला बघता येईल. त्यामुळे पटपट लाईक आणि शेअर करा, जेणेकरून माझाही उत्साह वाढेल. तर चला आपण आता सुरुवात करूया. व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, जेणेकरून तुम्हाला कन्फ्युजन राहणार नाही. आज आपण बघूया की गृहवस्त्रपाल या पदाची जी स्केल आहे ती एस सिक्स आहे, एकोणीस नऊशे त्रेसष्ट दोनशे पे स्केल आहे. त्याची पात्रता ही एस एस सी म्हणजे तुम्हाला बारावी असली तरीही चालते, म्हणजे बारावी असणारा मुलगा किंवा विद्यार्थी कुणीही अर्ज करू शकतो. त्यानंतर आपण पुढं बघूया भांडारपाल नि वस्त्रपाल एस सिक्स पोस्ट आहे. यामध्ये तुम्हाला दहावी तुमची सॉरी गृहपालला पण दहावीला असेल तरी चालतंय आणि भांडारपालसाठी तुम्हाला दहावी आणि तुम्हाला आणखी एक ॲडिशनल लागतं आहे कमर्शियल सर्टिफिकेट मराठीची typing speed thirty word per minute, तीस शब्द प्रति मिनिटची टायपिंग आणि दहावी हे वस्त्रपालन भंडारला भंडारपालला लागते. आता आपण बघूया की सर्वात महत्त्वाची आणि जास्त विद्यार्थ्यांच्या आवडीची जी पोस्ट आहे ती वैज्ञानिक प्रयोगशाळा वैज्ञानिक अधिकारी. यामध्ये तुम्हाला B S C B S C तर कंपल्सरी आहे. त्यामध्ये chemistry, biology, botany, zoology, microbiology किंवा बायोटेक्नॉलॉजी किंवा फॉरेन्सिक सायन्स यापैकी कोणतीही एक ट्रेड आणि डी एम एल टी याची असणे खूप गरजेचं आहे. पॅरामेडिकल टेक्नॉलॉजीचे जे डी एम एल टी आहे ते असणं गरजेचं आहे. त्यानंतर सर्कलला पण सेम तीच आहे, बी एस सी प्लस तुमची डी एम एल टी. आता आपण बघूया की प्रयोगशाळा सहाय्यक. प्रयोगशाळा सहाय्यकसाठी chemistry, bio biology, botany, zoology यामध्ये तुमची बी एस सी असणं गरजेची आहे आणि याला पण डी एम एल टी तुम्हाला असणं गरजेचं आहे. बऱ्यापैकी एकच शिक्षण तीन पोस्टसाठी चालतं आहे, प्रयोगशाळा सहाय्यक आणि वैज्ञानिक प्रयोगशाळा अधिकारी. आता आपण पुढची पोस्ट बघूया, क्ष किरण अधिकारी किंवा श क्ष किरण तंत्रज्ञ पण म्हणतात. त्यामध्ये तुम्हाला बॅचलर ऑफ पॅरामेडिकल टेक्नॉलॉजी किंवा रेडिओलॉजी किंवा bachelor of science and paramedical technology फिजिक्समध्ये किंवा केमिस्ट्रीमध्ये किंवा बायोलॉजी आणि त्यामध्ये काय पाहिजे आणखी डिप्लोमा सर्टिफिकेट इन रेडिओग्राफी, म्हणजे बी एस सी आणि तुम्हाला रेडिओग्राफी असणं गरजेचं आहे. त्यानंतर पुढची पेस्ट आपण पोस्ट बघूया, रक्तपेढी वैज्ञानिक अधिकारी, ब्लड बँक ऑफिसर पण म्हणतात याला. तर त्यामध्ये तुम्हाला bachelor of paramedical सा सायन्स ब्लड ट्रान्सफ्युजन किंवा B S C paramedical technology, physics आणि केमिस्ट्री आणि बायोलॉजी या तिन्हीपैकी कोणत्याही एक विषयात असेल तरी चालेल. आणि त्यानंतर एक डिप्लोमा सर्टिफिकेट लागतं आहे ब्लड ब्लड ट्रान्सफ्युजन या विषयामधलं. तर त्यानंतर सर्वात बरेच उमेदवार पास झालेले असतात औषध निर्माण अधिकारी. औषध निर्माण अधिकाऱ्यामध्ये तुम्हाला काय लागतं आहे की फार्मॅकॉलॉजी इन्स्टिट्यूट असणारे रजिस्टर फार्मस फार्मसी एकोणीसशे अठ्ठेचाळीसची जी काउन्सिल आहे तुमची, बी किंवा डी फार्मसी असणं खूप गरजेचं आहे आणि तू थोडीफार प्रॅक्टिस असेल तरी चालतं आहे. हे तुम्ही फार्मसी ऑफिसरसाठी अर्ज करू शकता. एस टेन पोस्ट आहे, खूप छान पोस्ट आहे. त्यानंतर एस चौदाची पोस्ट आहे आहार तज्ज्ञ, त्याला आपण इंग्लिशमध्ये डायटिशियन म्हणतो. त्यामध्ये तुम्हाला B S C home science degree पाहिजे आणि त्यामध्ये तुम्हाला बॅ पॅरामेडिकल कार्डिओलॉजी डिग्री असेल तरी चालते, जर ती नसेल तर. एवढंच तुम्हाला एक क्वालिफिकेशन लागतं आहे. डिप्लोमा असणं गरजेचं आहे एक कार्डिओलॉजीचा, म्हणजे बी एस सी आणि कार्डिओलॉजीचा डिप्लोमा. त्यानंतर ई सी जी तंत्रज्ञाचं बघूया आपण. Bachelor of paramedical technology in cardiology किंवा बॅचलर बी एस सी असणारं तुमचं कार्डिओलॉजीमध्ये असणं खूप गरजेचं आहे. तर त्यासाठी तुम्हाला डिप्लोमा सर्टिफिकेट असलं कार्डिओलॉजीचं तरी चालतं आहे, B S C plus cardiology. त्यानंतर दंत यांत्रिकी बघतोय आपण. त्यामध्ये तुम्हाला काय पाहिजे? एक बारावी पास पाहिजे तुम्ही आणि डेंटल मेकॅनिकचा एक कोर्स डेंटल कॉलेज किंवा हॉस्पिटल बॉम्बे, नागपूर ज मधून असणारा एक असणं गरजेचं आहे आणि डेंटल काउन्सिल ऑफ इंडियाची मान्यता पाहिजे त्याला. त्यानंतर आपण बघतोय डायलिसिस तंत्रज्ञ. डायलिसिस तंत्रज्ञासाठी बॅचलर डिग्री पाहिजे तुम्हाला कोणत्याही सायन्समध्ये, फिजिक्स, केमिस्ट्री, बायोमध्ये आणि एक डी एम एल टी असणं गरजेचं आहे मान्यताप्राप्त कॉलेज किंवा युनिव्हर्सिटी. त्यानंतर पन्नास टक्के ज्या पोस्ट आहेत त्या स्टाफ नर्स, अधिपरिचारिका, नर्स म्हणतो आपण त्यांना. एस तेरा पोस्ट आहे, खूप चांगला पगार आहे, सत्तरपर्यंत जातो यांचा. तर यामध्ये त्यांचं काय लागतं आहे त्यांना? Passes general nursing and general nursing and midwifery diploma from recognised, म्हणजे जी एन एम असणं गरजेचं आहे आणि भारतीय परिचर्या परिषदेची तुम्हाला त्याचा हे मान्यता असणं गरजेचं आहे. किंवा ओपन विद्यापीठातून पण ज्यांनी जे पात्र झालेले आहेत ते मान्यता होणार नाहीत असं जाहिरातीत त्यांनी सांगितलं. म्हणजे ज्यांनी दूरस्थ शिक्षणाद्वारे, म्हणजे जे ओपन युनिव्हर्सिटीतून केलं आहे ना, त्यांना हे पात्र नाही, ते रेग्युलरमध्ये असणं गरजेचं आहे. त्यामध्ये याला पण सांगितलं आहे, खाली पण जे पन्नास टक्के आहे.
प्रायव्हेटमध्ये त्यांना पण सेम पात्रता आहे. त्यानंतर दूरध्वनी चालकमध्ये दहावी पास असणं, मराठी, हिंदी, इंग्लिशची भाषा येणं गरजेचं आहे. त्यानंतर वाहन चालक आहे. वाहन चालकला तुम्हाला ड्रायव्हिंग लायसन असणं गरजेचं आहे, मोटर मीडियम मॅसेंजर पॅसेंजरचं, आणि दहावी असणं गरजेचं आहे. दोन पात्रता तुम्हाला पाहिजेत. कमीत कमी तीन वर्षाचा अनुभव पाहिजे एवढं ड्रायव्हरसाठी. शिंपीसाठी तुम्हाला दहावी पास असणं गरजेचं आहे आणि टेलर किंवा कटिंगचा इन्स्टिट्यूटमधून एखादा डिप्लोमा असणारं शासनाच्या याच्यातून पास असणं गरजेचं आहे. त्यानंतर नळ कारागीर असेल, जसं कसं आहे लिटरेटमध्ये शिकलेला पाहिजे आणि ॲटलिस्ट दोन वर्ष एक्सपिरियन्स पाहिजे त्या लाईनमधला, असं एक नॉमिनल पात्रता आहे. त्यानंतर सुतार वगैरे यामध्ये कार्पेंट्रीचं सर्टिफिकेट पाहिजे एवढं सांगतं आहे I T आयमधून. त्यानंतर आपण पुढचं बघतो ते ऑप्थॅल्मिक ऑफिसर म्हणजे नेत्रचिकित्सा अधिकारी. यामध्ये तुम्हाला two year full time master of social work म्हणजे एम एच डब्ल्यू मेडिकल आणि सायकॅट्रिक्स सोशल वर्क स्पेशलायझेशनमध्ये पाहिजे, किंवा मग degree in master social work आणि psychiatrist as a one of the subject, म्हणजे कोणताही एक मानसशास्त्र हा सब्जेक्ट तुम्हाला असणं गरजेचं आहे. त्यानंतर भौतिकोपचार तज्ज्ञ फिजिओथेरपिस्ट म्हणते, त्यामध्ये काय एक तुम्हाला बारावी असणं गरजेचं आहे सायन्सनुसार, सायन्समध्ये बारावी आणि डिप्लोमा फिजिओथेरपीचा एक डिप मान्यताप्राप्त युनिव्हर्सिटीमधून असणं गरजेचं आहे. त्यानंतर ऑक्युपेशनल थेरपिस्ट व्यवसायोपचार तज्ज्ञ म्हणतात, त्याला तुमचे काय पाहिजे, डिग्री पाहिजे सायन्समधली ऑक्युपेशनल थेरपीची, एवढीच पात्रता आहे. त्यानंतर काउन्सलर आहे, त्यानंतर काउन्सलरची मास्टर डिग्री पाहिजे सायकोलॉजीमध्ये त्यांना, आणि एक वन एक वर्षाचं सर्टिफिकेट पाहिजे counsellor of Maharashtra Institute and Mental Health Pune यांचं. आणि त्यानंतर रासायनिक सहाय्यक passes degree M S C with biochemistry, बायोकेमिस्ट्रीची तुम्हाला डिग्री असेल एक सब्जेक्ट तरी पाहिजे ते पण चालतंय, किंवा बी एस सी केमिस्ट्री असेल मेन सब्जेक्ट तरी चालतंय, चांगली पोस्ट आहे. त्यानंतर अणुजीव प्रयोगशाळा सहाय्यक, त्यामध्ये एम एस सी मायक्रोबायोलॉजी असणारे चालते आणि B S C with microbiology असेल तरी चालते. त्यानंतर वैद्यकीय सहाय्यक पाचशे स्टेट म्हणजे दहावी पाहिजे तुम्हाला आणि चार महिन्याचा ट्रेनिंग कोर्स पाहिजे लेप्रोसीचा, ही पात्रता आहे मिनिमम याला. त्यानंतर रेकॉर्ड किपर म्हणजे अभिलेखापाल आपण मराठीत म्हणतो, त्यासाठी पासेस बॅचलर सायन्स डिग्री आणि रिकॉग्नाइज्ड युनिव्हर्सिटीमधली म्हणजे बी एस सी पाहिजे आणि दो complete paramedical basic training course health and family department नागपूरच्या याचा एक कोर्स पाहिजे, किंवा एम पी डब्ल्यूचा कोर्स असेल तरी चालतं आहे आरोग्य पर्यवेक्षकसाठी, बी एस सी प्लस किंवा एस आय कोर्स असेल तरी चालतं.
त्यानंतर वीज तंत्री ब दहावी पाहिजे तुम्हाला आणि I T I पाहिजे इलेक्ट्रिशियनमध्ये एन सी व्ही टीचा. त्यानंतर एक स्किल कारागार, ते जुन्या पोस्ट असल्यामुळे जास्त विद्यार्थी नाही आहेत. वरिष्ठ तांत्रिक सहाय्यक, त्यामध्ये दहावी पाहिजे तुम्हाला, मॅकॅनिकल, ॲटोमोबाईल किंवा पोड प्रोडक्शन इंजिनिअरिंगचा डिक्लो डिप्लोमा पाहिजे गव्हर्नमेंटच्या मान्यताप्राप्तमधून. त्यानंतर तांत्रिक सहाय्यक, दहावी आणि तुम्हाला एक I T आयचा ट्रेड असणं गरजेचं आहे एक वर्षाचा. त्यानंतर तंत्रज्ञ एम ई एम आर, त्यामध्ये तुम्हाला दहावी पास आणि डिप्लोमा किंवा बायोमेडिकल, इलेक्ट्रिक, इलेक्ट्रॉनिक इंजिनिअरिंगमध्ये क्वालिफिकेशन तुम्हाला पास असणं गरजेचं आहे दोन वर्षाचं. त्यानंतर कनिष्ठ तांत्रिक सहाय्यक, याला पण दहावी पास आणि तुम्हाला डिप्लोमा मॅ मेडिकल, इलेक्ट्रिक, इलेक्ट्रॉनिक इंजिनिअरिंगचा दोन वर्षाचा असणं गरजेचं आहे. दंत आरोग्य कला आपलं दा बारावी आणि डेंटल हायजनिस्ट एक्झाम पास असणं गरजेचं आहे. सांख्यिकी अन्वेषक, तुम्हाला बी एस सी आणि मॅथ, स्टॅटिस्टिक, बी कॉम असणं गरजेचं आहे किंवा मग बी ए इकॉनॉमिक्स आणि स्टॅटिस्टिक विषय घेतलेला पास पाहिजे. त्यानंतर कार्यनिर्देशक, याला दहावी पास आणि डिप्लोमा मेकॅनिकल, ॲटोमोबाईल प्रोडक्शन इंजिनिअरिंगचा असणं दोन वर्षाचा गरजेचं आहे. त्यानंतर सर्व्हिस अभियंता, दहावी मिनिमम आणि मेकॅनिकल, ॲटोमोबाईल प्रोडक्शन याची डिग्री पाहिजे, दोन वर्षात डिप्लोमा. वरिष्ठ सुरक्षा सहाय्यक से म्हणजे दहावी पास पाहिजे आणि डि त्यानंतर यांचं एक दोन वर्षाचा त्याला सर्टिफिकेट इंडस्ट्रीयल सेक्युरिटी कोर्स पाहिजे. त्यानंतर आपण पुढील पोस्ट बघूया की उच्च श्रेणी लघु लघुलेखक, दहावी आणि एकशे वीस वर्ड पर मिनिटचं तुम्हाला स्टेनो लागतं याला, त्या याला पण स्टेनो लागतं निम्न श्रेणी लघुलेखक. त्यानंतर आपण क्षकिरण सहाय्यक बघतोय, ते बी एस सी पॅरामेडिकल पाहिजे रेडिओलॉजीमध्ये त्यांना किंवा B S C paramedical science, physics, chemistry, bio आणि रेडिओलॉजीचा एक वर्षाचा डिप्लोमा पाहिजे. ई सी जी तंत्रज्ञ, पॅरामेडिकल डिग्री पाहिजे आणि ई सी जीचा एक डिप्लोमा लागतो आहे. त्यानंतर हिस्टोपॅथी बघतोय आपण, पॅरामेडिकल डिग्री पाहिजे यांना आणि एक डिग्री असेल किंवा बी एस सीमध्ये तुमचं केमिस्ट्री, फिजिक्स असेल आणि एक वर्षाचं सर्टिफिकेट हिस्टोपॅलॉजीचं असेल तरी चालतं. आरोग्य निरीक्षक ही पण चांगली पोस्ट आहे. बॅचलर बी एस सी पाहिजे आणि एक एस आय कोर्स लागतो एक वर्षाचा मान्यताप्राप्त संस्थेचा. ग्रंथपाल, सर्टिफिकेट किंवा डिप्लोमा लागतो लायब्ररी सायन्सचा. त्यानंतर आपण वीज तंत्री बघतोय, यामध्ये डिप्लोमा सर्टिफिकेट लागतं इलेक्ट्रिक ट्रेडचं. त्यानंतर शस्त्रक्रिया वगैरे तुम्ही हे दहावी पास असेल तरी चालते. मोल्ड रूमला तुम्हाला बी एस सी असलं किंवा मग रेडिओग्राफीमध्ये. एम पी डब्ल्यू पोद पोस्ट आहे आरोग्यसेवक, त्याला बारावी सायन्स आणि तुम्हाला एक एस आयचा डिप्लोमा लागतो. अशा विविध पोस्ट आज आपण बघितलेल्या आहेत. जे विद्यार्थी मित्र नवीन आहेत त्यांनी चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. Thank you.